बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात आज वरुण राजा मुसळधार बरसला असून कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर गुडघाभर पाणी साचल्यानं 5 दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. दिनांक 2 सप्टेंबर रोजी येवला शहर व परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं सकल भागांमध्ये पाणी साचल्याचं चित्र आपण पाहत आहोत. यासह कृषी उत्पन्न बाजार समिती तथा पाटोदा रोड परिसरामध्ये गुडघाभर पाणी साचल्यानं या रस्त्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांना तसेच SND college, तंत्रनिकेतन विद्यालय, शासकीय ITI येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. प्रशासनानं संबंधित पाण्याचा निचरा करण्यासाठी त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.